राष्ट्रीय समाज पक्षातर्फे तो सन्मानही आम्हाला जगद्गुरू तुकाराम महाराजाच्या फेट्याने दिला आणि हा सन्मान आमचा नसून या महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकरी बांधवाचा आहे जो आंदोलनात होता आणि जो वावरात काम करत होता त्याचाही हा सन्मान आहे कारण त्यानं जर पिकवणं बंद केलं तर एका गोटे खा लागल <laughs> म्हणून जो आंदोलनात आला नाही तोही तिथून तेवढ्याच जिद्दीनं आपली कर्जमुक्ती झाली पाहिजे याच्यासाठी लढा देत होता पण काही असते हरामखोर लोक जे घरून फक्त मोबाईलच्या बटणा किसडून कमेंट्स करतात तर त्याला आपण असंच वाऱ्यावर सोडून देऊ त्याला त्याची लायकी समजली आपण काही त्याच्यावर बोलू नाही विषय एवढाच आहे का या आंदोलनाचं वैशिष्ट्य हे होतं का यूथ आणि तोही शेतकरी युवत या आंदोलनात सहभागी झाला होता जो देशाचं भवि भविष्य आहे आणि तो एवढा संकेन होता आणि एवढा ॲग्रेसिव्ह होता का तो काहीही करायला तयार होता म्हणजे तो जीव द्यायला बी मागं पुढून होता पाहून राहिला मी त्या आंदोलनातल्या सर्व युवकांना शेतकरी युवकांना खरंच वंदन करतो की या महाराष्ट्रातला जर शेतकरी युवक पेटला तर सरकारले जाग्यावर आणल्याशिवाय ठेवत नाही आणि ज्या जगद्गुरू तुकाराम महाराजांनी पहिली कर्जमाफी केली तर हे चोरायचं जे सरकार आहे आता आणि छत्रपती शिवाजी महाराज याच्यातला फरक पहा छत्रपती शिवाजी महाराजांना जसं माहीत पडलं का महाराष्ट्रात दुष्काळ पडला म्हणजे त्या भागात दुष्काळ पडला आहे आणि तुकाराम महाराजांनी बंदी कर्जाचं रजिस्टर इंद्रायणीच्या डोहात डुबवलं तेव्हा वाटलं का तुकाराम महाराजाची परिस्थिती बिघडली असेल म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी काही जड जवाहिरात घेऊन मावळ्यांना पाठवलं तर ते मावळे जेव्हा भेटले तुकाराम महाराजांना तर जगद्गुरू तुकाराम महाराजांना म्हणते तुमच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी भेट दिली तर जगद्गुरू तुकाराम महाराज म्हणते माझा मनगटात अजूनही रग बाकी आहे आणि मी कष्टानं कमावून खाऊ शकतो हे स्वराज्यासाठी राखून ठेवा हे परत घेऊन जा आणि आपले म्हणजे तेव्हा जगद्गुरू तुकाराम महाराज कर्जमाफी देतात आणि हे सरकार एवढं पावसानं नुकसान होऊन शेतकरी कर्जाच्या डोहात डुबला असताना एक रुपया द्यायला तयार नाही हे मुक्या आणण्याचं बंद कर्ज माफ करायला तयार आहे म्हणजे किती बदमास म्हणजे यानं जवळपास वीस लाख करोड रुपयाचं कर्ज माफ केलं अख्ख्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावर चाळीस हजार करोडचं चा कर्ज आहे बस याच्यावर नाही आहे आणि तेही कर्जमाफी हे देऊन नाही राहिले आणि कर्जमाफी भेटल्यानंतरही आपल्याला एका गोष्टीवर लढा द्या लागण हे एमएसपी जाहीर करते हमी भाव एकाही पिकाले हमी भाव भेटून राहिले नाही एकाही पिकाला नाही भेटून राहिले सोयाबीन पाच हजार तीनशे वीस आहे हमी भाव हा असताना अडीच हजार तीन हजारात म्हणजे मला आठवते मी शेती करत होतो आताही शेती करतो बापानं दोन हजार तेराले हिंगणघाट एपीएमसी मध्ये चना हा पाच हजार आठशे पन्नास रुपयाने विकला तेराची गोष्ट आणि सतराले चना हा साडे अठ्ठावीसशे विकला सालं मोदीच्या का समजलं नाही का वर झाले पाहिजेन का खाली आले पाहिजे म्हणजे अशी दयनीय अवस्था आहे तीन वर्षात दोन अडीच हजारानं रेट उतरले चण्याचे चे, आणि आता तर ते तिथंच आहे म्हणजे डी एपीचे भाव वाढले पेट्रोल डिझेलचे भाव वाढले नागरटी रोटावेटरचे भाव डबल झाले शेतकऱ्यानं करायचं का हा प्रश्न आहे म्हणून आपण ठीक आहे आपला लढा दुसरा आपल्या मालाले आपल्याले भाव भेटले पाहिजे याच्यासाठी आपण कसा लढा देता येईल आणि एम एस पी भेटलीच पाहिजे शेतकऱ्याले कारण कोणी उद्योजक माल बनवते त्याच्या मालाचे भाव थो ठरवते आपल्याच मालाचे साले आपल्याला भाव नाही ठरवत आहे आणि शेतकरी घाट्यात आहे म्हणते शेतकरी घाट्यात आला पाहिजे अशी प्रक्रिया चालू आहे तुम्हाला एक गोष्ट सांगतो शेत्या विकाच्या नाही आपण आता मालक आहे हे तुमच्या मालाचे भाव मुद्दामून पाडून आपल्या जवान पुराईत अशी मेंटॅलिटी बनवत आहे का हे शेती ठीक आहे परवडत नाही तुम्हाला मालाले भाव भेटत नाही मग आता परवडत नाही अशी जेव्हा मेंटॅलिटी होईल ना कर्ज जास्त होईल शेती का करण या विकन इका इकत कोण घेणे याच्या जवळ आहे ना मुक्या ते <laughs> घ्यायला तयार आहे आणि आपण शेती विकू ते कंपन्या उघडन आणि त्या कंपनीत आपण बारा पंधरा हजाराने नोकर म्हणून काम करण ही अशी व्यवस्था निर्माण करण्याच्या मागं हे मोदीचं सरकार आणि इथं देवाभाऊचं सरकार लागलाय म्हणून ते एक रुपया वार्षिक भाड्यानं एक हजार पन्नास एकर जमीन बिहारची देते हाय का भेटन का कुठं एक रुपया वार्षिक भाडं हा भेटण का नाही भेटू शकत आता ठीक आहे सी सी आय माहिती आहे तुम्हाला कॉटन कापूस खरेदी करते सी सी आयनं मागच्या वर्षी लिमिट ठेवली कापसाची तीस क्विंटल प्रति हेक्टर सी सी आय कापूस खरेदी करते हमी भावात आठ हजार आठशे ऐंशी रुपये हमी भाव आहे आता त्या कापसाचे भाव आता म्हणते का फक्त तुम्ही चौदा क्विंटल कापूस देऊ शकता हेक्टरी कसं पॉसिबल आहे म्हणजे एका एकरात पाच क्विंटल कापूस साडेपाच क्विंटल कापूस एकरी बारा क्विंटल तुम्ही भीती लावायला लावली बारा तेरा चौदा पंधरा वीस क्विंटलपर्यंत कापूस पिकते <laughs> नाही का म्हणून माझं म्हणणं एवढंच आहे का इथं आता जे आहे त्या शेतकऱ्याचे हमी भाव नाही भेटले तर तुमच्यापाशी नाफेड आहे सी सी आय आहे ते फक्त मोजक्या लिमिटेड मोटार मोजण्यासारख्या लोकांचं पीक घेते आणि मग ते तुरी घ्यायचे असन तर मग ते बारदाना संपला म्हणते देवाभाऊ आणि सिमेंटवर टाकाले ट्रक न बारदाना येते सिमेंटच्या रोडवर टाकायला ट्रक न बारदाना येते ना झाले उत्तर बी असे देत नाही का जे मनाले पटत नाही आ आमच्या इकडे चोवी पाणी आहे विहिरीले मोटार आहे आणि चोवीस तास लाईन नाही आहे म्हणजे सगळं असून संसाधनं असून पीक घेता येत नाही आठच तास लाईन आहे आम्हाला शेतकऱ्याला चोवीस तास उद्योगपत्यायला देताना मग आम्ही ठोरं डुकर कसं आले वावरात रात्री जागली जातो दिवसभर मरमर करतो जनावरांचा त्रास आहे चोवीस तास लाईन नाही आम्हाला चोवीस तास लाईन पाहिजे ठीक आहे त्याच्यानंतर सक्तीचं सोलर करून टाकलं म्हणते आता इलेक्ट्रिक कनेक्शन घेऊ नका सोलर घ्या अरे आम्हाला लाईन पाहिजेन तर लाईन द्या ना तुम्ही सक्ती कायले करून राहिली हे तर इंग्रज बरे होते याच्यापेक्षा असं वाटते कवा कवा हे इंग्रजापेक्षा खतरनाक आहे हां कापसाची आयात शुल्क अकरा टक्क्याहून शून्य टक्के आणली हां तिकडं बांगलादेशनं आयात शुल्क वाढून टाकले संत्राचे भाव पडले अशा प्रत्येक द्राक्षाचा आहे कांद्याचा आहे टोमॅटोचा आहे सगळ्या शे येऊन शे, जाऊन शेतकऱ्यावरच सगळ्या भडीमार आहे त्याच्यामुळे शेतकऱ्याचे अनेक मुद्दे आहेत बिचारा तो आता दयनीय अवस्थेत आहे ह्या आंदोलनाचा विजय तिथंच आहे का सर्व लोक एकत्र आले सर्व जाती धर्माचे पक्ष मी बी जे पीच्या काही लोकायचे पाहिले त्यानं स्टेटस बच्चूबाऊचं ठेवलं होतं